सदस्य गुन्ह्यांचा तपासाला घेतलेला आहे आणि या तपासाअंतर्गत आमच्या प्रमुख आयुक्त जो आहे मल्याळ प्रदीप मलयाळ प्रदीप मेहता याला जे आहेत याला ताब्यात घेतलेला आहे आणि या गुन्ह्याचा पुढे तपासला आहे हा चालू आहे पुण्याशी संबंधित शेअर होल्डर्स आहेत किंवा बाकीचे काही लोक आहेत त्यांनाही आपण याच्याकडे आपण चौकशी करतो आणि चौकशीमध्ये काही निष्पन्न होईल त्या अनुषंगाने नाशिकपणे लोक आहेत कुठे आलंय काय नाशिकपणे पुढे नाशिकमध्ये सगळं त्यांच्या अंतर्गत तपास चालू होता त्यामध्ये मुख्य आरोपी हा म्हणजे मनैया मेहता यासाठी हायामध काब्यात घेतलेला आहे तो मुख्य आरोपी आहे यामध्ये खंडी आणि विशेष कृतीधर यांनी तो ताब्यात घेतलेला आहे आणि त्यामध्ये आमचा सर्व स्टाफ आहे आणि कर्मचाऱ्यांनी ताब्यात आहे आणि सदर आरोपीची आई आणि आई एकदा चौकशी काही नाशिकवाल्यांनी टीम गेलेली होती आणि ती ताब्यात घेतलेले आहे स्थानिक पोलिसांच्या मदतीने यावर चौकशीचा रोल क्लिअर झालेला नाही पण मुख्य आरोपी मला या मिळतो हा आहे त्याला आम्ही आज ठाण्यापर्यंत ताब्यात घेतो त्याला स्पॉट खूप कशा झालाय करता मुळात या संदर्भात हा टेक्निकल विषय हा अत्यंत टेक्निकल विषय ज्या कारखान्यात जे काही केमिकल होते कशा पद्धतीने झाला हा तो आहे हा तपाशानंतरच कळेल आपण या टेक्निकल हेल्थ आपण परत घेतलेले मानप्रशासनाचे वेगवेगळे विभाग आहेत त्यांनी आपण आपण ग्रुपिंग केलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला एक त्याचा अहवाल त्यानंतरच कळलं आपल्या कशामुळे लागलाय सर त्याच्यामध्ये पुढे असं एक आहे सुरक्षा उपाययोजना त्यांनी करायला हवी कामगारांची आणि जे एकदम अतिज्वलची टेनिकल त्याचा साठ्या करण्याबाबत जेवढे काहीच प्रादेशिक केलेलं नाही अगदी बरोबर आहे हा पुन्हा काल दाखल झालेला अरेस्ट केले काही देऊ नव्हतं गुन्हा काल रात्री दाखल झाला आहे तपास जो आहे अजूनही प्राथमिक दिवस आपण कुठले केमिकल्स हँडल करत होते त्या केमिकलच्या स्टोरेजची त्याच्या मुवमेंटची काय पद्धत आहे कशा पद्धतीने ते केली पाहिजे त्या ठिकाणी व्यवस्थित सुरक्षित जे उपाययोजना केलेल्या होत्या की नाही त्या शासनाच्या गाईडलाईन्स काय नियम काय हे सगळं आपण घेऊ त्याचा विस्तृत जो आहे तो सगळा जो आहे तपास ज्या सरेशिकला त्याला उद्या पुढे घेऊन जाईल सेक्शन वगैरे का वाटेल नाही सगळ्यांनी